महापालिका निवडणुकांना आम आदमी पार्टी मोठ्या ताकदीने आणि मोठ्या क्षमतेने या निवडणुकांना आम्ही सामोरं जातोय. पिंपरी चिंचवड शहरातील एकशे अठ्ठावीस जागी आम्ही उमेदवार उभे करतोय. काही दिवसांपूर्वीच आम्ही पंधरा उमेदवारांची, सर्वसामान्य उमेदवारांची या ठिकाणी उमेदवारी जाहीर केलेली आहे. आमचं दिल्लीचं मॉडेल असेल, पंजाबचं मॉडेल असेल, या दोन्ही मॉडेल घेऊन आम्ही या पिंपरी चिंचवड शहरातील मतदारांना आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकांना आम्ही सामोरं जातोय. पिंपरी चिंचवड शहरामध्ये भाजप काळात असेल, प्रशासकांच्या काळामध्ये असेल, मोठ्या प्रमाणावरती भ्रष्टाचार झाले. या भ्रष्टाचाराला धरूनच आम्ही भाजपचे आणि प्रशासकांचे संपूर्ण भ्रष्टाचार या शहरातील नागरिकांसमोर उघड करू आणि या महापालिका या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टीचा झेंडा या महापालिकेमध्ये रोवू. प्रचारामध्ये मुख्य मुद्दे आमचे असतील, दिल्लीमध्ये ज्याप्रमाणे आम्ही महिलांना मोफत बसेस दिल्या, त्या ठिकाणी मोफत पाणी दिलं, त्या ठिकाणी वीज आम्ही त्यांनी मोफत दिली. पण पिंपरी चिंचवड शहरामध्ये वीज मोफत देता येणार नाही, कारण की ती महानगरपालिकेच्या अधिकारामध्ये नाही. तर त्या ठिकाणी आम्ही दुसरं काय देऊ शकतो, तर टॅक्स हा अर्धा, घरांचा टॅक्स हा अर्धा करू शकतो. या गोष्टी घेऊन आरोग्य, शिक्षण या दोन गोष्टी तर आहेच आणि ट्रॅफिक मुक्त पिंपरी चिंचवड हा एक महत्वाचा मुद्दा आमचा त्याच्यामध्ये असेल. सहा गोष्टी आम्ही या रेवडी ज्याप्रमाणे म्हणतो की बाबा विरोधकांकडून आम्हाला सारखं सुनावलं जातं की केजरीवाल आम्हाला रेवडी वाटतात, त्याचप्रमाणे सर्वसामान्यांना परवडतील आणि सर्वसामान्य त्याच्यातून सुधारेल आणि त्याचा त्याला सर्वसामान्यांना लाभ होईल, अशा सहा रेवडी आम्ही या पिंपरी चिंचवड शहरामध्ये देतोय. क्रायटेरिया असा की तो व्यक्ती क्रिमिनल नसावा, त्याची जनतेबद्दल काम करण्याची त्याची तळमळ असावी आणि गुन्हेगार, आम्ही गुन्हेगारांना या उमेदवारीमध्ये संधी देणार नाही कसल्याच प्रकारे. म्हणजे तो छोटा गुन्हेगार असेल, मोठा गुन्हेगार असेल, तर आम्ही त्याला कसल्याही प्रकारे संधी देणार नाही. ज्याला खरंच पक्षाविषयी तळमळ आहे, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याची तळमळ आहे, अशाच सर्वसामान्य उमेदवारांना आम्ही या अगोदर पंधरा उमेदवार जे दिले त्याच्यामध्ये सचिन पवार स्वतः त्याच्यामध्ये आहेत, ते स्वतः ऍडव्होकेट आहेत, काही रिक्षा चालक आहेत, काही रस्ते सफाई कामगाराचे मुलगा मुलगा आहे, काही घरकाम घरकाम करणाऱ्याचा मुलगा आहे, काही रिक्षा चालक आहेत. अशा सर्वसामान्य उमेदवारांना आम्ही एकशे अठ्ठावीस उमेदवारांना या महापालिकेमध्ये संधी देतोय. ही लोकशाहीसाठी खूप घातक आहे. या तिन्ही राजकीय पक्ष जे सत्ताधारी पक्ष आहेत, तर निवडणूक आयोग त्यांनी त्यांच्या दारालाच नेऊन बांधलंय की काय असा आम्हाला प्रश्न पडतो आणि येत्या काळात ह्या निवडणुका संपवतील की काय असा सर्वसामान्य म्हणून आम्हाला प्रश्न पडतो. परंतु लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आम्ही लागेल ते प्रयत्न करू. या तीन इंजिनचं सरकार म्हटलं जातं, परंतु हे तीन इंजिनचं सरकार नसून हे ठेकेदारांचं सरकार आहे, एक अधिकाऱ्यांचं सरकार आहे आणि एक राजकीय लोकांचं, म्हणजे असे तीन डबे जे आहेत हे तीन लोकांचं मिळून सरकार आहे आणि हे मिळून मिसळून महापालिका लुटतायत, महाराष्ट्र लुटतायत आणि देश लुटतायत. आम्ही शंभर टक्के या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये महापौर बसवण्याचा दावा करतोय. ज्याप्रमाणे दिल्ली आम्ही बदललं, पंजाब बदललं आणि यावेळी आम्ही पिंपरी चिंचवड बदलण्याचा आमचा मानस आहे. शंभर टक्के येत्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही आमचा आम आदमीचा म्हणजे सर्वसामान्यांचा महापौर हा पहिल्यांदा आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये बसू.